पूर्व नागपूरवाल्यांजवळ व्हिडिओ टाकली, मध्य नागपूरवाले म्हणून आम्हाला ओळख गेलं.
यात कारण नाही आहे. दर सहा वर्षांनी, सात वर्षांनी एक नवीन रचना म्हणून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश ही सदस्यता अभियान मोहीम ही दर कार्यकाळात राबवत असते. यात पक्षात येणाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उत्सुकता, त्याच्यानंतर पक्षात येणाऱ्या लोकां लोक नवीन सभासद यांना पक्षात जोडण्याकर जोडण्या जोडण्याकरता विशेष रूपाने त्यांनाच आनंद असतो की मी भारतीय जनता पक्षाचा सदस्य झालो पाहिजे. त्या निमित्तानं महाराष्ट्र प्रदेशाच्या आमचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभरात ही सदस्यता मोहीम अभियान सुरू आहे. याचबरोबर आज भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाने काल ठरवलं की आज समस्त महाराष्ट्र प्रदेशात महाविद्यालय, कॉलेजेस, क्लासेस आणि जे जिम्स आहे, ज्या बाजारपेठा आहे, तिथे युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही नवीन सभासद या ठिकाणी करून घेऊ. म्हणून आज नागपुरातही अडतीस ठिकाणी अडतीस महाविद्यालयाच्या समोर भारतीय जनता युवा मोर्चाचे आमचे समस्त पदाधिकारी नवीन सभासद जोडण्याकरता सगळे महाविद्यालय आणि कॉलेज, क्लासेस आणि जिमच्या बाहेर सगळे पदाधिकारी या ठिकाणी काम करत आहेत. या ठिकाणी आज आपण केडीके कॉलेजच्या बाहेर बघत असाल की आपण केडीके कॉलेजच्या बाहेर आहोत आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे आमचे अध्यक्ष गुड्डूजी पांडे पूर्व नागपुरात यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ही सदस्यता मोहीम अभियान सुरू आहे. हे या प्रकारचा आमचा भारतीय जनता युवा मोर्चाचा हा फॉर्म आहे. Double eight four time zero two zero two four या क्रमांकावर आम्ही एक मिस कॉल देतो आणि तो मिस कॉल दिल्यानंतर त्यांना एक मेंबरशिप चा एक मेसेज येतो, मेंबरशिप नंबर असतो त्याचा, त्याचा त्यात त्या सभासद सभासदाचं नाव, मोबाईल नंबर आणि त्याचा मेंबरशिप नंबर अशा प्रकारचा आमचा फॉर्म आणि अशा प्रकारचा आमचा एक नवीन सभासद या ठिकाणी तयार होतो. यासोबतच आमच्यामध्ये या केडीके कॉलेजच्या समोर आज आमचे संपर्क महामंत्री सनीजी राऊत, आमचे मंगेशजी गोमासे स्वप्रसिद्धी प्रमुख आणि युवा मोर्चाचे हर्षलजी मलमकर महामंत्री आणि समस्त युवा मोर्चाचे पदाधिकारी या ठिकाणी सातत्यानं नवीन सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात करत आहे.
नमस्कार. भारतीय जनता युवा मोर्चा पूर्व नागपुर तर्फे आज चार कॉलेजेस में सदस्यता अभियान का यह महापर्व की इसमें बड़ी तौर पे शुरुआत की गई है. भारतीय जनता पार्टी के माध्यम से पूरे भारतवर्ष में इस अभियान को किया जा रहा है. उसी प्रकार हमारे महाराष्ट्र के अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहब, उसी प्रकार भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष बंटी जी कुकड़े और हमारे युवा मोर्चा के अध्यक्ष बादल जी राउत, इनके नेतृत्व में इस सदस्य अभियान में हम ज्यादा से ज्यादा किस प्रकार सदस्य भारतीय जनता पार्टी में बनाए, उस मुहिम के अंतर्गत हम इस अभियान को चला रहे हैं. और जनता के अंदर में भी इस कार्य के लिए बहुत उत्सुकता है, क्योंकि भारतीय जनता पार्टी से जुड़ना मतलब एक राष्ट्र से जुड़ना, भारतीय जनता पार्टी से जुड़ना मतलब एक संस्कारों से जुड़ना, भारतीय जनता पार्टी से जुड़ना मतलब देश हित के लिए जुड़ना। ऐसा उत्साह के साथ सभी खुद होके सदस्य बन रहे हैं इस भारतीय जनता पार्टी के लिए। हम हमको हमारे अध्यक्ष बादल जी राउत ने इन्होंने एक लक्ष्य दिया है कि हमको पूर्व नागपुर के अंदर में एक पाँच हजार सदस्य युवा मोर्चा के माध्यम से बनाना है। हम उस लक्ष्य को शंभर टक्के पूर्ण करेंगे और निश्चित ही इस सदस्यता अभियान को पूर्ण रूप से सफल करने में पूरी युवा मोर्चा, हमारी पूर्व नागपुर की टीम सभी तत्पर अग्रसर है।
आणि एक मिस कॉल द्या, double eight four time zero
इकडे आहे ना, double eight
four time zero.
दोन हजार चोवीस.
या नंबरवर मिस कॉल.
ऐसा मत करो यार.